आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची गत आर्थिक वर्षाअखेरीस अपेक्षित थकबाकी वसुली झालेली नाही. त्यामुळे बँकेने आता थकबाकीदारांवरती कारवाईचा निर्णय घेतला आहे. जिल्ह्यात सर्वाधिक थकबाकी असलेल्या बागलाण तालुक्याकडे बँकेने आपला मोर्चा वळवला असून तालुक्यातील थकबाकीदार सभासदांची मालमत्ता जप्त करून त्यावर बँकेचे बोजे नोंदवण्यात येणार आहे. जिल्हा बँक व सहकार विभागाच्या वतीने सटाणा येथे जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत त्यांनी आदेश दिले आहेत. यावेळी बँकेचे प्रशासक प्रतापसिंह चव्हाण, सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके आदींसह विभागीय अधिकारी राजेंद्र भामरे व सहाय्यक विभागीय अधिकारी हेमंत भामरे व संस्था सचिव उपस्थित होते. थकबाकीदारांविरोधात बँकेने कडक पवित्रा घेतला आहे. ज्या थकबाकीदारांचे वसुली दाखले मिळालेले नाहीत त्यांचे दाखले संबंधित संस्था सचिवांनी तात्काळ 10 तारखेच्या आत तयार करावेत. तसेच ज्यांचे दाखले प्राप्त आहेत अशा थकबाकीदार सभासदांची 107 अन्वये स्तरावर जंगम मालमत्ता जप्त करून त्यावर बँकेचे बोजे नोंदवण्यात यावे असे निर्देश मुलानी यांनी दिले आहेत. बैठकीत मुलानी यांनी तालुक्यातील 100 संस्थांच्या 4338 सभासदांकडे 59 कोटी 61 लाख रुपये अधिक थकबाकी असल्याचे सांगितले. उपलब्ध 101 दाखल्यांवर तसेच उर्वरित 101 प्रकरणांवर कार्यवाही येत्या 7 दिवसात पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी सचिवांना दिले आहेत. बैठकीत सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके, बँक निरीक्षक, संस्था सचिव आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.